पर्सनल फेवरेट विषय ठेवलाय. पाच फ्लेवरमध्ये यांच्याकडे panipuri मिळतात. हे भारी आहे. ताटात एकदा लिंबू आला की सगळ्यावर पिळायचं. त्याच्यावर कमेंट करणार एक नंबर एक नंबर एक नंबर असा विषय. मस्त आहे रे, मस्त आहे. नमस्कार मंडळी, welcome back to my channel Kiryanisht Ray. तर आपण आपल्या चॅनलवर एक तर खात तरी असतो ना, एक तर फिरत तरी असतो. खरं आज ना आपण मस्त खायला आलोय आणि कुठं माहिती आहे काय, तुमच्या माझ्या आपल्या दोघांच्या पण आवडीचा विषय street food तिथं खायला आलोय. तर कोल्हापुरामध्ये अ, खासबाग खाऊ गल्लीत आपण खायला आलोय. म्हणजे आणि इथं आल्यानंतर ना काय खाल्लं पाहिजे, म्हणजे आम्ही असं ढीगभर काय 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 खात असतोय, चरत असतोय इन शॉर्ट. तर इथं आल्यानंतर व्हेजवाले ऑप्शन्स कोणते आहेत, नॉनव्हेजवाले ऑप्शन्स कोणते कोणते आहेत याच्यावर आपण बोलणार आहे. खरं आज पहिल्यांदा आपण ट्राय करणार आहे इथं खासबागच्या खाऊ गल्लीमध्ये आल्यानंतर व्हेजमध्ये कोणते ऑप्शन खाल्ले पाहिजे. तर जास्ती लांबड न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चला, भूक लागले ना मला पण. तर खाऊ गल्लीत ना प्रायव्हेट हायस्कूलच्या बाजूला एंट्री केल्यानंतर उजव्या बाजूला पहिला स्टॉप आहे chole bhatureचा, म्हणजे शॉर्मा नंतरचा पहिला. तर अ, इथं आपल्याला chole bhature मिळणार खायला. चला मागवल्या डिश कशी टेस्ट आहे काय आहे तुम्हाला सांगतो. तर अ, आपली ना chole bhatureची प्लेट आलाय का, आणि यामध्ये दोन असे मोठे मोठ्या काय म्हणतात ते भटुरे दिलेत. आणि इथं आहे मस्त अशी छोल्याची प्लेट, I mean कटोरी, त्यासोबत कांदा लिंबू पण दिलाय. ॲक्च्युली मला हे असं टुमटुमीत फुगलेलं बघूनच मज्जा यायला लागला माहिती आहे. आहा मज्जा. चला खाऊन बघूया. मस्त. हम्म. chole प्रॉपरली कुक झाल्यात आणि भटुऱ्यासोबत त्याची टेस्ट मस्त. लिंबू पिळून बघायचं आहे. मला असं वाटतं कुठल्या पण ह्याच्यात की नाही लिंबू पिळल्यानंतर त्याची टेस्ट अशी डबल होत्या. तुम्हाला पण सवय आहे काय, ताटात एकदा लिंबू आला की सगळ्यावर पिळायचं, ते हे करत नाहीत काय <laughs> तसं. ओ हो हो, हम्म, परफेक्ट.
तर मस्त असे chole bhature खाल्ल्यानंतर आपला आता आपला सेकंड स्टॉप आहे, तिथून जरासं पुढे यायचं, त्याच लाईनला आहे अं, महालक्ष्मी दावणगिरी डोसा सेंटर म्हणून. पलीकडे सिद्धीला पण चांगला मिळतोय, पण आज ते नाही आहेत. इथला खाणार आहे. इथला पण मस्त कुठला माहिती आहे का, स्पेशल स्पंज लोणी डोसा खाणार आहे. असं ढीगभर लोणी आणि हे या कसलं स्पॉन्जी दिसायला की नाही. इथं ना पिझ्झा डोशासारखं पण काय काय मिळते माहिती आहे खरं. आज आपण तो स्पंज डोसा ट्राय करणार आहे. जर तुम्हाला असं काहीतरी फ्युजन एक्स्ट्राचं काय खाऊ वाटत असेल तर ते बाकीचं ट्राय करू शकताय. हां, आणि असं तुम्हाला वाटत असेल काय मधनं मधनं ही एकटीच एवढं खायला लागलं, एवढी पोटात जागा कशी आहे, हावरीच आहे, असं तसं तसलं काय नाही आहे. करण पण खायला लागलाय, तो शूट करते आणि नंतर येते खायला. होय तर मी एकटी खात नाही आहे. लोणी बघायला, लोणी भरभरून भरगच्च. हम्म? अरे तीन तीन येतात, तीन तीन. तर आपण ना हा स्पेशल स्पंज लोणी डोसा मागवला आणि ह्यामध्ये तीन येतात. मला वाटलेलं दोन असतील, खरं तीन येतात असे गुबगुबीत असे टोंब्याच्या टोंब्या. आणि ती हे बघितलं सकाळी, म्हणजे आमच्या कोल्हापूरकरांची श्रीमंती बघितलं सकाळी, असं लोणी ढीग बरं पडायला, म्हणजे पैसे की कमी नाहीये, खा खाण्यात कमी करायचं नाही. तर लोणी असं ढीगभर घातलं याच्यावर असं मस्त, आणि सोबत आपल्याला बटाट्याची भाजी, अ, एक रेड कलरची चटणी आणि आपली रेग्युलर चटणी ती दिल्या. आणि आता मी खाणार आहे. हम्म मज्जा. हम्म, हे यात बुडलंय, जरा बाजूला होल्या. त्या डोशाला पण राहावे ना झाले चटणीत बुडण्यापासून. हम्म ही रेड कलरची चटणी काहीतरी वेगळा विषय आहे. हम्म भारी. नारळाची चटणी पण ना घट्ट मुट्ट आहे, उगाच पाणी वाढवले प्रकार नाही आहे. सो व्हेज फाइंड्समध्ये ना <clears throat> dosa येणं गरजेचंच आहे, कारण खाऊ गल्लीत मोस्ट ऑफ the public की नाही डोशातले प्रकार खायला द्या. हम्म. मस्त.
chole bhature, त्याच्यानंतर आपला स्पंज डोसा आणि आता तिसरा पॉईंट आहे एम पीचा व्हेज शोरमा. त्याच्यानंतर ना म्हणजे मी आपल्या एंट्रीलाच की नाही त्याचं चिकनवालं पण आहे खरं. तिथून स्ट्रेट पुढं आल्यानंतर कशापासनं डोशापासनं पुढं स्ट्रेट आल्यानंतर राईट हँडलाच आहे एम पीचा. मला वाटलं आपण आल्यापासून ही लाईन सोडलेलीच नाही आहे काय. आणि ते दुसऱ्यांदाच ते तीन स्पंज डोसे खाऊन पोटाची आणि माझी पण हे अशी सुंदी यायला लागल्या. खरं ती घालून आपल्याला ना हे खायचं आहे. काय खायचं आहे? इथला व्हेजमधला शोरमा खाणार आहे. ह्याच्याकडनं पनीरमध्ये पेरी पेरी चीज आणि लय काय काय मिळते, ढीक प्रकार आहेत. खरं आपण मागवला ह्याच्याकडचा रेग्युलर रेग्युलर paneer shawarma. चला paneer shawarma व्हेजमध्ये आपण नॉर्मल घेतलाय. बघितलं ना, मेयो ना मेयो आणि शेजवान चटणी घातलेली. ते मला वाटते पेरी पेरीमध्ये ना अति तिखट असा जाळ भडका कसला विषय असणार आहे, कारण आम्ही तर नॉर्मलच घेतलाय. चलो आता हे एक तर मी विषय लय खात नाही खरं, फक्त तुमच्यासाठी. ओ हो हो हो, सांडा सांडी सर. हम्म मजामा विषय मजामा. हे भारी आहे मध्ये भारी आहे, भारी आहे खरं. प्रत्येक वेळी खाल्ल्यावर चंबेश्वरी. हा आपण रेग्युलर घेतला का यात चीज वगैरे, चीज पेरी पेरी बाकीचं काय घेतलेलं ना, तरी बी भाई टेस्ट क्लास आहे. आणि एक खाल्ल्यावर कसं पोट गच्च. ॲक्च्युली आपण खाऊ गल्लीत ह्यासाठीच येतो की इथनं घरात जाऊन परत भात आमटी खायला नको, काय म्हणणार. मग हे खाल्ल्यानंतर घरात जाऊन तुम्हाला भात आमटी तर काय खायला लागणार ना. भारी आहे. हम्म आणि वर paneer घातलं की ढीगभर मज्जा. आणि शंभरला बघून वाटायला साडेनऊ वाजल्यात. ही तीच माणसं आहेत, इथं जरा खाणार, घरात जाऊन आणि भात आमटी खाणार, कारण आई वरडते राहिले हो. गर्दी ढीग बोलते. हम्म असं आहे.
शोरमा खाल्ल्यानंतर की नाही लास्टला मी माझ्या असे काय म्हणतात ते आपल्या आवडीचे विषय, माझ्या आवडीचे पर्सनल फेवरेट विषय ठेवल्यात, तर त्यामध्ये येते ही bhel, फरसान bhel आहे, अं, गणेश special bhel. याचं ना ॲक्च्युली स्वामींच्या मंदिरापासूनचा राईटला असतो हा गाडा, इथं तुम्ही खाऊ शकता. आणि याची टेस्ट तुम्ही खाल्ल्यानंतर मला असं इथं येऊन परत याच्यावर कमेंट करणार, हे एक नंबर एक नंबर एक नंबर असा विषय. सो ज्यांना भेळ वगैरे हा प्रकार आवडतो की नाही, असं नॉस्टॅल्जिया होत नाही. लहानपणी यात्रेत गेल्यानंतर कसं प्रत्येकाला bhel मिळायची अशी, तसा नॉस्टॅल्जिया प्रकार असतो हा. सो मला तर खाल्ल्यानंतर अशी हेच आठवत्या अं, गावाची, आमच्या मामाच्या गावची यात्रा, तिथं गेल्यानंतर आमचा म्हणजे मामा सगळ्यांना bhel घेऊन द्यायचा आणि आम्ही ना लहान लहान होतो म्हणून एका भेलमध्ये दोघांना अशी शेअर करायला लावायची. माहिती आहे तुमच्या भेलबद्दल अशी कुठली आठवण असली तर कमेंट करा काय. आता आपण खायला लागलोय फरसान bhel, चला. हम्म, हम्म, हम्म. मिरची मस्त. मगाशी ना मामाने माझ्याकडनं तिखट केवढी पाहिजे ती टेस्टला पण दिली, अजून पाहिजे सांग म्हणून. कांदा, खरडा, फरसाण, शेव, भेळ, म्हणजे असं काय मस्त मिक्सर झाले. हम्म. मस्त आहे रे, मस्त आहे.
अजून एक द्या.
फक्त हाजमा हजम हूया. ते असं सगळं खाल्ल्यानंतर एक सांगता करतात बघा, तसा विषय आमच्यासाठी आता जे आपण panipuri खाणार आहे की नाही तो आहे. म्हणजे खाऊ गलीत आल्यानंतर बाकी सगळं काही पण खावा, व्हेजमध्ये खावा, नॉनव्हेजमध्ये खावा, काही पण सगळं खावा, खरंच जाताना ना ही panipuri तर खायलाच लागत्या, म्हणजे असं आमचं शास्त्र आहे. सो काय आहे, अं, इथं ना the panipuri किंगवाल्यांची हाजमा हजम म्हणजे पाच फ्लेवरमध्ये यांच्याकडे panipuri मिळतात, खरं आम्हाला यांची ना हाजमा हजम आवडतात. सो जाताना ती खायची आणि then जायचं, म्हणजे कसं खाऊ गल्लीत येऊन खाऊन गेल्याचं फील येते, पूर्ण होते. या
तुला सगळे द्यायचं?
फक्त हाजमा हजम.
पाच हजार त्यानुसार बारक्या तिकडे हा त्या पुरे दे.
आणि पडशील बाळा इकडे.
तुला फ्लेवर सगळे देऊ? सगळे फ्लेवर देऊ?
ठीक आहे. चर्चा लागली त्यानुसार.
लसूण नको का? हाजमा हाजमा रेग्युलर नको.
नाही बास. येस, बाकीचे फ्लेवर पण मस्त असतात खरं. पर्सनल फेवरेट हाजमा हाजमा आहे. तुम्ही पण तो ट्राय करा, बाकीचे पण ट्राय करा. लसूण पण छान असतो असं ऐकले मी. बरं ओके, चला पोटात जागा नाही, आउटर करूया आणि जाऊया. तर मंडळी खाऊ गल्लीत आल्यानंतर व्हेजमध्ये काय काय खायचं याचे मी तुम्हाला पाच ऑप्शन्स दिल्यात. हे सोडून बाकीचे पण तुम्हाला कोणते माहीत असतील तर ते कमेंट्स करून सांगा. आणि अं, ह्यातला पण तुम्ही कुठला खाल्ला असेल आणि ह्यातला कुठला पर्सनल फेवरेट असेल त्याचे पण कमेंट करा. मग नेक्स्ट टाइम आपण ना नॉनव्हेजमध्ये काय खायचं खाऊ गल्लीत आल्यानंतर त्याच्या पाच गोष्टी सांगणार आहे. आणि यातले कुठले कुठले पदार्थ ट्राय केल्यात ते सांगायला लागते हं मला खाली, हे सोडून दुसरे असतील ते पण सांगायला लागते. तर परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी.
I love the chase and the hunt.
Subscribe केले ना करून ठेवा, नाहीतर पुढचा व्हिडिओ कळणार नाही कधी आलाय ते. बेल आयकन असेल ते पण दाबा काय. चला आता पोट भरले, झोपूया घरात जाऊन.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look.